अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
मला आणि आमचे विनायक मशिलकर, माझे सहकारी, आम्हाला इकडे येणाऱ्या विधानसभेची चाचपणी करायला आम्ही इथे आलो. आमच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांचे काय विचार आहेत, पक्षाबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, काही नेमणुका बाकी आहेत त्या नेमणुका करायच्या आहेत, पॅरेंट बॉडीच्या देखील आहेत आणि विद्यार्थी सेनेच्या देखील आहेत आणि इतर संलग्न संघटना देखील आहेत, त्या देखील नेमणुका इथे लवकरच होतील. इकडे बैठका झाल्याच्यानंतर आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामधनं सगळीकडे फिरतो आहे. ते फिरून झालं की एक अहवाल आम्ही सन्माननीय राजसाहेबांना देऊ, मग त्यांच्यासोबत आमची चर्चा होईल आणि मग त्याच्यावर जो काय निर्णय घ्यायचा तो अंतिम निर्णय राजसाहेब घेतील. पण सध्या तरी आमची मानसिकता निवडणूक लढवण्याची आहे. उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला हिरवा कंदील दिला तर इकडनं योग्य तो उमेदवार, ताकदीचा उमेदवार पक्षाकडनं निवडणूक नक्की लढेल. आणि मला खात्री आहे इकडची जनता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागे नक्की उभे राहील यावेळेला. कारण या जो सध्या जो काय राजकारणाचा चिखल झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशात, पण आपण महाराष्ट्रापुरतं बोलूया, जो काय महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा चिखल झालेला आहे, एकमेव आशेचा किरण हा सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत. कारण कोकणातले अनेक विषय, आता मला काही पत्रकार बांधवांनी देखील काही विषय सांगितले, अनेक विषय आहेत, जेटीचे विषय असतील, बेरोजगारीचे विषय आहेत, मला वाटतं फिशरीजचा विषय पण मोठा नाही हो, फिशरीजचा विषय देखील आहे, रस्त्यांचा विषय आहे, सर्वात मोठा बेरोजगारीचा विषय आहे. तर यासाठी सन्माननीय राजसाहेबच त्याला न्याय देऊ शकतात. मला आशा आहे जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उमेदवार दिला तर कोकणातली जनता महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राजसाहेब ठाकरे आणि आम्ही दिलेला उमेदवार यांच्या मागे ठामपणे, खंबीरपणे उभे राहील. चाचपणी करायला आम्ही आलो आहोत. आम्ही अहवाल साहेबांकडे देणार, पण शक्यतो आम्ही लढण्याची मानसिकता आहे. हो.
कसं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना माझा पक्ष जो आहे, आमचा पक्ष हा आदेशावर चालतो. राजसाहेब ठाकरे जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन महाराष्ट्र सैनिक दरवेळेला करत आलेला आणि करत राहील. वाटतं तो त्यांचा अंतर्गत विषय आहे की मंत्रिपद कोणाला द्यावं की नाही द्यावं. राजसाहेबांनी कोकणाच्या विकासासाठी एक इच्छा व्यक्त केली होती की जर का कोकणाला मंत्रिपद मिळालं तर कोकणाचा विकास व्हायला एक हातभार लागेल आणि राणेचा विकास करतील. पण आता त्यांना मंत्रिपद का नाही दिलं ही या प्रश्नाचे उत्तर तेच देऊ शकतात. पण द्यायला हवं होतं विचाराल तर हो, नक्की द्यायला हवं होतं. त्यांना का नाही विचारत? अनेक पक्षाचे मंत्री आणि अनेक पक्षाचे आमदार खासदार इकडे येतात, इकडचेच आहेत, इकडचे मंत्री आहेत, इकडचे स्थानिक आमदार आहेत, स्थानिक मंत्री आहेत. तुम्ही हा प्रश्न त्यांना का?
हा प्रश्न.
आम्ही आंदोलन करू शकतो, आम्ही सरकारचं काय म्हणतो आपण त्याला नाक दाबू शकतो. पण जर का निर्लज्ज असतील तर त्याला आपण किती वेळ हे करणार?
पण गणेश चतुर्थीपूर्वी.
करतात आता आंदोलन चालू आहे. मी आपण आत्ता इकडे बोलतो ना, आंदोलन चालू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.